जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Pokal Gappa.
आमच्या Pokal
तर मी तुमचा तेजस आणि ज्ञानेश्वर.
आणि ज्ञानेश्वर.
आज आम्ही ट्राय करणार आहोत बेबी फूड. तर बेबी फूड म्हणजे आतापर्यंत आम्ही कधीच बघितलं म्हणजे टेस्ट केलं नाही. आता लहानपणी पण आम्ही कधीच बेबी फूड खाल्लं नाही. आपल्या तेव्हा म्हणजे आमच्याकडेच नव्हते, काय काय बजेट नव्हतं घरवाल्यांचं, माहित नाही.
खाल्लंच नाही त्यावेळेस, आमच्या वेळेस नव्हतेच. हा,
म्हटलं चला ट्राय करू. तर आज आपण बेबी फूड ट्राय करणार आहे. तर ते महाग आहे बाबा, ते लय महाग आहे. बघू आता आपल्याजवळ काय काय आहे तर तुम्हाला दाखवतो.
मागे
तर आज आपल्या जवळ आहे हे रागी आहे. रागी काय काय
Ragi Delights,
रागी काय म्हणजे मोहरी आहे वाटतं, मोहरीचं काहीतरी, मोहरीच आहे ना रागी म्हणजे.
रागी पली, बदाम पिस्ता फ्लेवर आहे.
हे काय वीट ऍपल चेरी, हे काय हे समजतच नाही मला काय आहे ते. ओट्स सारखं काहीतरी दिसतंय. आणि पेस्ट म्हणजे पेस्टच आहे ते बहुतेक, फक्त पाण्यात टाकून यायचे.
पेस्ट करून खायची वेगळी.
हे पण पाण्यातच आहे आणि हे दूध पावडर आहे. ह्याच्या प्राइस एवढं आहे ना, विचारही करू शकत नाही. हे आलेलं आहे 265ला, 265ला फक्त. हे फक्त नाही, भरपूर म्हणजे काय 205ला दुधाचं पावडर आहे ते.
हे
हे आहे
घरच्यांनी तर 30 रुपयाचं दूध नाही पाजलं रे,
290ला हे, आणि हे 100ला आहे, थोडं स्वस्त आहे. एवढं बजेट एका व्हिडिओ लागलं झालंय मग, त्यात काही प्रॉब्लेम नाही. पण आपल्या घरच्यांना बरं केलं खाऊ घातलं तेव्हा, म्हणजे बजेटचा इश्यू होता
लय अवघड झालं. तेव्हा माहित नाही आम्हाला, पण होतं का नव्हतं सांगता येत नाही.
तेव्हा, बहुतेक नव्हता तसं वाटतंय.
शक्यतो नव्हतं. आता नवीन नवीन जनरेशनलाच झाले हे बेबी फूड वगैरे ते.
आमच्या टाइम होतं काय होतं काय झालं, उठलं सुटलं वरणाचं पाणी, वरणाचं पाणी, भात, वरण, सकाळी तेच संध्याकाळी तेच, जास्तीत जास्त गाईचं दूध.
त्यावेळेस वरण हा पेज होती लई पेज आणि दूध प्लस पाणी हेच होतं कॉम्बिनेशन.
आणि अजून काय होतं ते ड्रायफ्रूट असे घोटायचे असे असे त्याच्यावर गोट्यावर.
नाही, ते नाही घातलं मला घरच्यांनी.
आम्ही म्हणजे आमच्याकडे होतं ते असे ड्रायफ्रूट गोट्यावर असे हे करायचे आणि ते चमचाने हे करायचे.
नाही, ते नाही, मी नाही खाल्लं वाटतं, मला नसेल घातलं घरच्यांनी.
हे टेस्ट बघू आपण कशी लागते. तर एक एक बनवू, आता एक एक ट्राय करू. सगळ्यात पहिले काय ट्राय करायचं तुम्ही?
तर आता काय आहे दोन्हीपैकी तीन आहेत ना, मग आपण
2 3 आहे. हे दूध आहे, हे काय ओट्स सारखं काय दिसतं काय माहित.
आता लास्टला कोणता फ्लेवर जरा चांगला राहील ते बघा.
माझ्या विचाराचा फ्लेवर नसेल, कारण लहान लेकरांना फ्लेवर्सचं एवढे नसतं, मग ते विदाऊट फ्लेवरच असेल, म्हणजे टेस्ट नसेल त्याला. आपल्या जीवा जरा चटकलेलं आहे, तर आपल्याला लागतं फ्लेवर आला त्याच्यात. तर हे ट्राय करू पहिले, स्वस्त पासून ट्राय करू, पण सगळ्यात महाग सगळ्यात शेवटी.
बघू, करू ट्राय. चल,
हे बनवतो, भेटतो तुम्हाला. तर पहिला प्रोडक्ट आम्ही ट्राय करतोय हे आहे रागी. रागी म्हणजे काय? रागी म्हणजे काय? मोहरी असते काय, असंच काहीतरी आहे याच्यावर दिलेलं, माहित नाही रागी म्हणजे काय आहे.
लिहिलेलं आहे आता आम्हाला ॲक्युरेट माहित नाहीये. बदाम आहे, बदामाचं चिन्ह दिसतंय, पिस्ता आहे, बदाम पिस्ता आहे, कंबाईन आहे.
हे प्रोटीन वगैरे भरपूर आहेत त्यात. प्रोटीन वगैरे इतकं आहे ना यार, म्हणजे एवढं पण नाही, पण ठीक आहे. म्हणून आपल्याला भात, आपण आपल्याला भातावर भागवलं ना, आता नवीन लेकर बाबा कधी प्रोटीन खाऊन बघू कसं लागतंय ते.
काय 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 ट्राय करावं लागतं मला.
दिसायला ते लापसी असते ना, लापसी, लापसी सारखं दिसते थोडंफार. काही नाही, फक्त गरम पाण्यात टाकलं झालं.
हे चांगलं आहे खा, गोड आहे. तर आता मी घाई घाई केलं म्हणून थोडंसं असं पावडर लागतंय, पण ते शिजवलं ना पूर्ण लापशी लागलं, पूर्ण लापशी भारी लागतंय.
चांगलं आहे,
खाऊ शकतो मी आणखी,
खरंच चांगलं आहे,
खरं चांगलं आहे.
आवडलं. काय नाही, थोडंसं आवडलं मला, जास्त नाही आवडलं.
मला आवडतं, मी गोड खातो जास्त, पण
चांगलं आहे.
त्या थोडंसं त्या सिनेमन काय सिनेमनला काय म्हणतात ते,
म्हणजे एक तू विचार केला तर ना, रव्याचं रवा नसतो का, रव्याची पेज त्या टाईप मधला पदार्थ आहे हा. सेम टेस्ट आहे बऱ्यापैकी, शिरा आहे त्याच्यामध्ये.
चांगलं लागतंय. लहान लेकराला बरं आहे बाबा,
चांगलं आहे.
आम्हाला फक्त वरण भातावर भागवलंय. हे असं असलं असं दिलं असतं कुठला कुठं असतं रे म्हणून.
आम्हाला नाही, मी तर दष्टपुष्ट झाला असतो याच्यावानी, पण आता काय वेळेअभावी घरच्यांना जरा कमीच दिलं घरच्यांनी मला खायला.
दुसरं प्रोडक्ट ट्राय करू आता. हे चांगलं लागतंय.
कोणतं आहे?
हे ओट्स सारखं दिसतंय. हा, ओट्स सारखं, पूर्ण पूर्ण डुप्लिकेट म्हणजे पूर्ण ओट्स सारखं.
ऍपल
त्यात काय काय वीट, ऍपल, चेरी, म्हणजे ऍपलचा फ्लेवर आहे I think so.
आहे, Rich in protein, protein nutrient आहे, vitamin मिनरल्स.
त्याचा texture पण ओट्स सारखं आहे. शिरा दिसतोय, कसं वाटतंय? थोडंसं गोड असा. आम्हाला मला पहिलं गोड वाटतं, मला असं वाटलं होतं की गोड वगैरे नसतं, कारण लहान बाळा म्हटलं तर टेस्ट एवढे नसतं.
नक्की
टोमॅटो थोडंफार न्यूट्रल असेल तर एवढं न्यूट्रल नाही, नॉर्मल म्हणजे गोड आहे चांगलं, आपण पण खाऊ शकतो, मस्त लागतं.
चांगलं होतं बरं का ते पहिलं, छान होतं. हे बघ हे कसं आहे,
किती इथं बघा सूचना दिली आहे माहिती आहे का, माँ का दूध अपने बच्चों के लिए सर्वोत्तम है.
आहे ना, खरंच आहे.
एवढं महाग असून लोक खाऊ घालतात, कसं काय काय समजत नाही. ट्राय करू.
मोठा लागतो.
हे चांगलं कसं लागतं माहिती आहे का? लोणी आहे ना, लोणी, लोणीचा पूर्ण फ्लेवर आहे, पूर्ण लोणीच लागतं. मी घ्यायला गेलो होतो ना, विचार केला आता हे एवढं घेईल आणि काय उपयोग होईल
मलाई मलाई
मला. खरंच मला लोणी नाही, सॉरी, ती साय, दुधावरची साय असते ना, दुधाची साय पूर्ण बेस्ट लागते.
लोणी नाही, मलाई मलाई एक नंबर, सेम मलाई रबडी टाईप,
जास्त गोड पण नाही, काहीच नाही आहे. आणि आता ह्याच्यावर लिहिलं आहे नो प्रिझर्वेटिव्ह, बेस्ट आहे, मस्त.
एक नंबर.
मी विचार केला आता विकत घेऊन आलो, एवढं म्हटलं एवढं मागे आणलं फेकावं लागलं, जर टेस्ट वगैरे नसेल तर.
नाही खावा लागेल आता, जरूर खाणार.
मी आता सकाळी ओट्स घेऊन ओट्स मध्ये मिक्स करून खाईल मस्तपैकी. थोडंसं प्रोटीन वाढलं त्यात, खरंच खरंच रबडी लागते.
एक नंबर रबडीचे, खरंच रबडी
एकदा ट्राय करा. ज्याच्या घरी बेबी असेल आणण्यास, पर्सनली आणला तर समजा भरपूर महागात जाईल असं वाटतं, 290 ला आहे, पण कोणाच्या घरी बेबी वगैरे असेल तरी ट्राय करा.
असेल बेबी आणला असेल तुम्ही पण
कोणाला साय वगैरे खायची इच्छा झाली,
एकदा तुम्ही आणला असेल बेबीला तर तुम्ही पण खा थोडंसं, बेबीला घालता घालता भविष्यात आम्ही पण घालूच आणि आम्ही पण खाऊच.
लय बेस्ट आहे. म्हणजे पूर्ण असं दुधाचं आणि पूर्ण दुधाची साय लागते ती प्रॉपर. थोडीशी सायवर थोडं साखर टाकली कसं लागतं. दुसरा कोणता फ्लेवर आहे तेवढाच फ्लेवर.
खरंच चांगला लागेल.
घरच्यांना फोन करायला आम्हाला असं खाऊ नाही घातलं, का बरं खाऊ नाही घातलं.
मस्त टेस्ट आहे, खरंच टेस्ट आहे.
आहे.
आवडता प्रोडक्ट, त्याच्यापेक्षा हा खूप बेस्ट आहे.
नाही,
आता शेवटचं आपलं दूध दूध बघू कसं लागतं. शेवटचं प्रोडक्ट आलाय दूध. दूध म्हणजे आता काय आहे, फॉर्म्युला पावडर काय आहे? दूध मेडिकलवाला म्हणजे दुधाचं पावडर आहे म्हणे.
आफ्टर 6 ऑफ
हे फक्त म्हणजे त्यातही काहीतरी असतात. हे फक्त इथं नंबर 1, नंबर 2, नंबर 1 बहुतेक काहीतरी आहे. आणि नंबर 2 म्हणजे after 6 up to 24 months, 6 महिन्याच्या आणि 2 वर्षाच्या मुलांना म्हणजे देता येतं. क्वालिटी चांगली आहे, म्हणजे असं दूध टाकतं काहीच गोटा वगैरे करत नाही, पाणी टाकलं लगेच मिक्स झालं. पिऊन बघू का?
त्यांना.
थोडं गरम पाणी घेतलंय, चांगलं वाटतं थोडं मिक्स ना, मिक्स गरज नाही आहे. पॅकेटच्या दुधात वाटते, काहीच फरक वाटत नाही आहे. हे आपलं रेग्युलर जे आपण पावडर खातो ना, त्या पावडरपेक्षा मला बेस्ट वाटलं, चांगलं वाटलं. टेस्ट बघू कशी आहे. टेस्टच नाही, टेस्टच नाही,
कार्तिक कसं पेतो
नाही काहीच टेस्ट नाही. गरम पाणी पितो असं वाटतं, काहीच टेस्ट नाही.
काहीच नाही, पाणी पिण्यासारखं पिल्यासारखं वाटतंय मला तर.
गरम पाणी पिण्यासारखं वाटतंय. पण यात न्यूट्रिएंट्स चांगले आहे बरं, प्रोटीन वगैरे बघ.
काय पण त्याच्या आले त्याच्यात काय म्हणजे टेस्ट तर काही जाणवत नाही.
टेस्ट काहीच नाही तसं. पण आता लहान बाळाला टेस्टचं काय आहे, समजा लहान बाळाला टेस्ट वगैरे काही नसते,
अरे पण बारीक पोराला एवढं लवकर दूध पाजणं हे बरोबर नाही ना वाटत. त्याचे पण बॉडीतले थोडेफार.
तर काहीतरी असतं त्यांचा क्रायटेरिया असेल ना की एवढ्या महिन्यानंतरच हे असेल, तसं आईचं दूध चालतं ना. हे पण चांगलं होतं, म्हणजे याला टेस्ट नव्हती, पण सगळ्यात बेस्ट ते काय आहे ते आपण याच्या अगोदर खाल्लं ते बेस्ट होतं.
ऍपल वाला
बेस्ट, नक्की ट्राय करा, नक्की ट्राय, नक्की ट्राय करा.
सेकंड वाला जो प्रोडक्ट होता ना, ते एक नंबर होता,
ज्याला सुद्धा समजा दुधावरचे साय आवडत असेल ना, नक्की ट्राय करा.
मस्त आहे.
तर संपूया व्हिडिओ आपण इथं.
नक्की नक्की.
बजेट जास्त चाललंय, मी तुम्हाला
लय बजेट गेले, पण आता हे आम्ही सगळं खाऊन घेणार आहे, सगळं खाणार आता.
इथं खाऊन घेणार आमच्या कामाचे. माझा विचार चालू आहे तर अप्रिसिएशनसाठी एक QR code किंवा नंबर द्या, देईल मी. असं माझा विचार चालू आहे, टाकला तर तुम्हाला दिसेल नंबर.
चालेल,
जर अप्रिशिएट करायला थोडं हे करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. ज्याने कोणी आता सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा.
शेअर करा नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. बाय.